तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या माय ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो जस माझ्या रक्षाबंधनला मी तीन हजार रुपये दिले महायुती सरकारने दिले तसं भाऊबीज आहे भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला माझ्या माय बाऊलीला मी खाली हाताने पाठवणार नाही तिला ओळणी देणार म्हणजे देणार रक्षाबंधन होऊन गेलं तरी देखील जाईल तिथं माझ्या मायमौली मला राखी बांधतात अतोनात प्रेम करतात पाठिंबा देतात ते सांगतात की दादा तुम्ही आमच्याकरता एक चांगली योजना आणली सरकारने आणली महायुतीने आणली आणि धनंजयनी सांगितलं तसं विरोधक टीका करतात काही जण म्हणाले की आम्ही सरकारमध्ये आल्यानंतर ती योजना बंद करू कारे बाबा तुमच्या का पोटात दुखतं जर माझी मायमऊली खुरपणीला जाते काचा गोळा करते कचरा गोळा करते धुणभांडी करते अशा पद्धतीची कामं करत असताना झोपडपट्टीमध्ये राहते गरीब आहे आम्ही योजना आणल्या त्या एका समाजाला एका जातीला एका धर्माला डोळ्यासमोर ठेवून आणल्या नाही आम्ही लाडकी बहीण योजना आणली तुमचे पैसे डायरेक्ट तुमच्या अकाउंटला आहेत कधी काढायचे काय काढायचे नवऱ्याला विचारायचं कारण नाही तुमच्या मनात आलं तुम्ही पैसे काढा तुम्हाला जे करायचं ते तुम्ही करा माय माऊली आता तुम्हाला जो काही आता सप्टेंबरचे पैसे सोडलेत आमचीच मुलगी आदिती तटकर येत्या खात्याची मंत्री आहे आत्ताच येताना विक्रमला विचारा मी गाडी फोन लावला होता तिला आणि तिला सांगितलं की लवकर पैसे ते सगळे संपवा ते संपवले की पुढचे पैसे सोडतो आणि मग तुम्हाला आचारसंहिता लागायच्या आत माझ्या माय माऊलींना ऑक्टोबरचे नोव्हेंबरचे तीन हजार रुपये परत तुम्हाला पाठवतो जस माझ्या रक्षाबंधनला आम्ही तीन हजार रुपये दिले महायुती सरकारनी दिले तसं भाऊबीज आहे भाऊबीजेला पण माझ्या बहिणीला माझ्या माय बाऊलीला मी खाली हाताने पाठवणार नाही तिला ओळणी देणार म्हणजे देणार हा माझा वाद आहे हे सांगायला मी जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं जातो माय माऊलींनो सगळ्यांना सांगा घरी जाऊन काही काही घरामध्ये दोघींना पैसे येत आहेत अठरा जुने छत्तीस हजार वर्षाचे त्याच्यामध्ये बिल माफ केलंय त्याची दहा हजार रुपयाची बचत झाली मग अशी सांगितलं त्याच्या खात्यातनं सहा हजार मोदी साहेबांच्याकडनं सहा हजार ते बारा हजार रुपये आम्ही आमच्या बांधवांना शेतकऱ्याला देतोय अशा पद्धतीनं वेगवेगळ्या वेग प्रकारे साठ ते सत्तर हजार रुपये हे एका कुटुंबामध्ये जात आहे हे काम फक्त महायुतीचं सरकारच करू शकलंय